आपण सांगितलं होतं अंदाज का हो हो तारखेला सरी येणार म्हणून आज पण आहेत ना आणखी आज उद्या तसं तर काय होणार आहे तुम्हाला सांगतो विदर्भात समजा वाशिम बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा इकडे ना बावीस तेवीस चोवीस ला पाऊस राहणार आहे म्हणजे सरी सरी, सरी सुरूच राहणार आहे तसा पाऊस एकदम असा बंद पडणार नाही समजा नंतर त्याच्यानंतर काय होणार मग सत्ता जरा जास्त पडणार म्हणजे कंटिन्यू सुरू राहणार म्हणजे असं असं एकदम पाऊस असं कुठंच महाराष्ट्रात असं तशी परिस्थिती राहणार नाही म्हणजे महाराष्ट्रात कुठंच पाऊस दिसणार नाही असं मुंबईला नाही कुठं नाही तशी परिस्थिती नाही राहणार म्हणजे चालू चालूच राहणार इकडे तिकडे इकडे तिकडे असं बाकी मराठवाडा इकडे इकडे पण तशीच परिस्थिती राहणार आज उद्या प्रवाह बावीस ला पण इकडे सुद्धा स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडणारच समजा जिकडे पडला त्यांना जीवदान भेटत म्हणजे या आठवड्यामध्ये आता शेतकऱ्यांना आता लागवड करायची त्यांनी कापूस सोयाबीनची लागवड केली तरी त्यांना जीवनदानी पाहिजे पाऊस पडेल आता हो पण याच्यावर करायचं हो हो निर्णय शेतकऱ्यांचा आपण तसं म्हणलं की लोक लगेच काय करतात की एखाद्या वेळेस फोन लागला ते म्हणतात माझ्या मागे येतात त्याच्यापेक्षा ना तुम्ही तुमचा निर्णय तुम्हीच घ्या काय वैयक्तिक झाला कारण आता कुठं नाही ना ते वैयक्तिक झाला कारण त्याच्या शेतामध्ये पावसाची परिस्थिती पाहून त्यांनी तो निर्णय घ्यायला पाहिजे हो नुसतं कसं असतं माहिती चांगलं केलं तर देवा वाईट केलं माझं नाव घेतलं ना आता तुम्ही कसं तुमच्या शेतामध्ये धूळ पेरणी करून धूळ पेरणी तुम्हाला सांगतो माझ्यासोबत जितक्याने केलं का हा एकदम सगळ्याचं टॉप आहे आता काही जण निर्णय घेत नाही काय केलं नाही बरं तुम्ही आता पाऊस याच्या अगोदर नऊ तारखेला तुमची टीम झाली आणि डिरिंग करून सांगितलं की नाही यायला म्हणून माझं केलं हो बऱ्याच जणांनी काय केलं माझे त्या दिवशी बऱ्याच जणांनी केलं ना त्यांच्या जमलं त्यांनी काय केलं दोन दिवस लेट झालं मागं पडलं असं ते आता निसर्ग आहे तो आता कधी कोणत्या भागात पावसाचे सरी आल्या कोणत्या भागात आल्या पहिल्यापासून आपण अंदाज काय म्हणाल भाग बदलत पाऊस पडला सर दूर नाही पडणार नाही बरोबर आहे जिल्ह्यामध्ये काही तालुका घेईल काही तालुक्या सोडणार जिल्ह्याच असतंय तो एक तुमचा जिल्हा कोणता चंद्रपूर तुमचा चंद्रपूर एक टोक तिकडे आणि टोक इकडे बरोबर आपण सांगतो चंद्रपूर जिल्ह्यात पाऊस ना राहत ना इकडे सोडून देते असं असतं हो लोकांनी समजून घ्यायला पाहिजे तुम्हाला कालचा भरपूर पाऊस झाला साहेब काल आज येणार आहे आणखी बावीस ला पण तुमच्या चंद्रपूर नागपूर हा बावीस तेवीस ला आणि सत्तावीस नंतर भरपूर पाऊस आहे का साहेब सत्तावीस अठ्ठावीस चांगला दोन तारखेपर्यंत हो का ते पण आपल्याकडे चांगला राहणार अच्छा विदर्भात चांगला राहणार बर बर चालेल साहेब